सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या जीवनात खूप सारे शत्रू आहेत. खरं तर एकापेक्षा जास्त शत्रू असू नये, परंतु खूप लोकांना ह्या शत्रूचा इतका त्रास आहे. शत्रू अगदी मिनटा मिनिटाला का होईना किंवा पावला पावलाला का होईना, पण त्रास ह्या शत्रूचा खूप आहे. लहान सहान गोष्टी आपल्या घरात आपण सुखासाठी किंवा आरोग्यासाठी जरी करत असो तरी पण त्या सर्व गोष्टी त्या शत्रूपर्यंत पोहोचतात आणि त्या शत्रूला फक्त आपल्याविषयी निगेटिव्ह विचार त्या शत्रूच्या मनात येत असतात आणि तो शत्रू आपल्या नाशाकडे लागलेला असतो. म्हणजे काय की कधीही कुणाला आपलं चांगलं पाहवत नाही अशी व्यक्ती असते. ती व्यक्ती आपल्या फक्त वाईटावर टपलेली असते. म्हणजे काय तर एखादी गोष्ट आपण नवीन करणार, समजा आपण एखादं घर बांधणार आहोत, परंतु आपलं घर होऊ नये ह्यासाठी खूप प्रयत्न करतात. किंवा एखाद्या घरात एखाद्या मुला मुलींचं जर का लग्न ठरणार असेल तर ते लग्न ठरू नये किंवा लग्न झालेलं आहे तर ते लग्न टिकू नये, या सर्व गोष्टी करण्यासाठी शत्रू म्हणजे सर्व काही वाईट होण्यासाठी किंवा वाईट झालेलं पाहण्यासाठी शत्रू आतुर असतो. म्हणजे अशी एखादी व्यक्ती आहे की ती व्यक्ती तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर तुमच्या लक्ष ठेवून आहे, प्रत्येक गोष्टीचा त्रास तुम्हाला झालेला त्या व्यक्तीला पाहून खूप आनंद होतो. अशी व्यक्ती तुमच्या जीवनात जर का असेल तर त्या व्यक्तीला तुमच्यापासून नक्कीच तुम्ही दूर केलं पाहिजे. सर्वात पहिली गोष्ट, तुम्ही आधी खूप छानपैकी मित्रमैत्रिणी होता आणि त्यानंतर तुमचं त्या व्यक्तीशी जमेना किंवा ती व्यक्ती तुमच्याशी शत्रुपणाने वागते, तर समोरची व्यक्ती आपल्या बरोबर शत्रुपणाने वागते त्याचं कारण काय, कशासाठी तुमचं भांडण झालं, ते सर्वात पहिली गोष्ट आहे ती शोधून काढा. आणि त्यानंतर जर का तुम्हाला दोस्ती करता आली तर दोस्ती करा, आणि अगदीच जमत नाही, समोरची व्यक्ती खूप अखडू आहे, खूप निगेटिव्ह बोलते, सर्व काही वाईट आपल्याबरोबर होईल त्यासाठी खूप खुश होते, अशी जर व्यक्ती असेल तर अशी व्यक्ती आपल्यापासून लांब राहिलेलीच बरी, ही उत्तम गोष्ट आहे. तर त्यासाठी काय करायचं, आता बघा, आपण रोज भाजी कापतो, तर भाजी कापत असताना प्रत्येक वेळेला प्रत्येक भाजीत आपल्याला कांदा हा लागतोच. तर हा जो आपण कांदा चिरतो, ह्या कांद्याचा जो वरचा साल असतो तो आपण काढून टाकतो. त्या सालावर तुम्हाला जर का तुम्हाला शत्रूचं तुमच्या नाव माहिती आहे, प्रत्येकाला आपल्या शत्रूचं नाव माहितीच असतं, एक शत्रू असेल तर ठीक आहे, अनेक शत्रू असू नये माणसाचे. जर खूप शत्रू असतील तर माणसाने स्वतःला तपासून पाहावं. तरी पण जर का खूप शत्रू असतील, जेवढे तुमचे शत्रू असतील तेवढ्या शत्रूचं नाव काळ्या पेनाने त्या कांद्याच्या सालावर लिहायचं. त्यानंतर ह्या शत्रूचा मला जो त्रास आहे तो त्रास नष्ट झाला पाहिजे ह्यासाठी उपाय करते आणि हा उपाय तुम्ही करायचा. त्या कांद्याच्या कागदावर, कांद्याच्या सालावर तुम्ही त्या शत्रूचं नाव लिहायचं. ते कांद्याचं साल तुम्हाला हातात घेऊन माझ्या शत्रूचा मला जो त्रास होत होता तो त्रास नष्ट झालेला आहे असं म्हणत तो जो साल आहे एका पेपरवर ठेवायचा आणि तो पेपर एखाद्या डिशमध्ये किंवा मातीच्या भांड्यात घेतला तरीही चालेल आणि ते साल शत्रूचा त्रास कमी झालाय असं मनात तुम्ही म्हणत त्या सालाला पेटवून द्यायचं. त्याची राख एखाद्या डस्टबिनमध्ये टाका किंवा तुम्ही बेसिनमध्ये टाकली तरीही चालेल. आता हा उपाय किती दिवस करायचा? जोपर्यंत तुम्ही कांदा रोज कापता, जोपर्यंत तुम्हाला त्या शत्रूचा त्रास कमी होत नाही तोपर्यंत हा उपाय अगदी साधा आणि सरळ कचऱ्यातूनच तुम्हाला उपाय करायचा, त्यामुळे तुम्ही कितीही दिवस करू शकता. आता दुसरा उपाय, पिवळी मोहरी आपल्या घरात असते, प्रत्येकाच्या घरात काळी मोहरी असते. पिवळी मोहरी ही तांत्रिक कामासाठी वापरली जाते, नजरदोष दूर करायचा असेल तर काढली जाते. आता शत्रूचा त्रास हा आपल्याला प्रत्येकाला आहे. समोर शत्रू असेल, आजूबाजूला कुठेही नातलगात कुठेही शत्रू असेल तर पिवळी मोहरी आपल्या हातात घ्यायची आणि मूठ बंद करायची, अगदी थोडीशी मोहरी घ्या. त्यानंतर तो शत्रू, तुम्ही तुमचा जो पण कोणी शत्रू आहे त्या शत्रूला आठवा आणि ती जी मोहरी आहे ही आपल्या घराच्या बाहेर जिथे कुठे रस्ता आहे तिथे फेकून द्या. लोक येतील जातील त्यावेळेला ती मोहरी लोकांच्या पायाखाली आली तरीही चालेल, परंतु ती तुम्ही त्या शत्रूचं नाव घेऊन ती मोहरी बाहेर फेकून द्या आणि म्हणा की माझ्या शत्रूचा त्रास मी माझ्या घराच्या बाहेर फेकून दिलेला आहे. आता तिसरा उपाय, अगदी छोटे छोटे उपाय तिन्ही कुणीही करू शकतात. तुम्ही रोजचा जो चप्पल वापरता, जी चप्पल बुट जे पण काही वापरता, रोज तुम्ही घालून बाहेर जाता, कामासाठी जाता, बाजारात जाता, कुठेही जाता, त्या डाव्या पायाच्या चप्पलवर तुम्हाला काळ्या पेनानं खालच्या साईडला काळ्या पेनानं त्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. आता तुम्ही ज्या वेळेला मार्केटमध्ये जाल किंवा तुम्ही बाहेर जाल किंवा अंगण सुद्धा फिरत असाल, शेतीवर जात असाल, कुठेही जात असाल ती चप्पल घालून, त्यावेळेला तुमची जी एरिया सोडली की त्यानंतर जो पाय आहे हा पाय 3 वेळेला खाली आपटायचा आणि त्यानंतर असा, समजा हे चप्पल आहे, हे चप्पल असं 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 तिथे फिरवायचं, म्हणजे असं एकदम रगडून घ्यायचं मातीला आणि त्यानंतर पुढे जायचं. रोजच असं करू शकता. बघा तुम्हाला ह्या तिन्ही उपायाने नक्कीच शत्रूचा त्रास कमी होईल आणि तुमचे जे दिवस आहेत अत्यंत चांगले जातील, शत्रूचा त्रास कमी होईल आणि तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही तुमच्या घरात वागू शकता. ह्या सर्व गोष्टी, तिन्ही गोष्टी, तिन्ही उपाय शत्रूची जी वृत्ती आहे ही वृत्ती शत्रुत्वाची वृत्ती नष्ट होण्यासाठी उपाय आहेत, ना की कोणाला त्रास होण्यासाठी किंवा कुणाला आपण त्रास देणार नाही आहोत. आपल्या ह्या चॅनलमधून कधीही कोणाला त्रास होईल असे उपाय सांगितले जात नाही. शिवाय तुम्हाला पैशांचा खड्डा सुद्धा इथे दिला जात नाही. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.